नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये भारतीय न्यायसंस्थेला मान्यता मिळाली आणि त्यानुसार एकशे त्रेसष्ट वर्ष जुन्या इंडियन पिनल कोडमध्ये बदल करण्यात येणार आहेत आणि त्यामधीलच काही दुरुस्त्याही करण्यात येणार आहे. तर यामध्ये ठराविक गोष्टींचे ठराविक कायदे हे बदली करणार आहेत आणि त्यामधलाच एक आहे तो म्हणजे हिट अँड रन कायदा. तर हा हिट अँड रन कायदा काय आहे आणि त्यामुळे ड्रायव्हर लोकांनी संप का पुकारला आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता हिट अँड रन केस म्हणजे रस्ते अपघात आणि अपघात झाल्यानंतर ड्रायव्हर जे पळून जातात त्याच्याशी संबंधित आहेत. तर ह्या कायद्याविरोधातच देशभरातील ट्रक चालकांनी संप पुकारलेला आहे. हा संप एक जानेवारी, दोन जानेवारी आणि तीन जानेवारी या तीन दिवसात असणार आहे. आता याचा परिणाम म्हणजे पेट्रोल पंपावरती होणारी भरमसाठ गर्दी, त्यानंतर आपली जी सप्लाय चेन आहे तीसुद्धा डिस्टर्ब होणार आहेत आणि बाकीच्या कंपन्यांना देखील, ऑइल कंपन्यांना देखील याचा परिणाम भोगावा लागणार आहे. तर हा कायदा नेमका आहे काय, याच्यामध्ये काय दुरुस्त्या केल्या आहेत, पहिला या कायद्याची कशी तरतूद होती हे आपण आत्ता जाणून घेऊया. आपल्या इकडे ट्रकपासून होणाऱ्या अपघातांची संख्या ही खूप आहे आणि रस्त्यावर असा एखादा अपघात झाला तर वाहन चालक त्या अप जखमी व्यक्तीला दवाखान्यात नेण्याऐवजी पळून जाण्याची भूमिका घेतो आणि यदाकदाचित तो तिथे थांबलाच तर जमाव जो जमलेला असतो तो त्याला काही सुधरू देत नाही, त्याला मार देतात. या पद्धतीनं जर उपचार होऊन त्या व्यक्तीचा जर जीव वाचणारा असेल अपघातामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीचा, तर तोही त्याला गमवावा लागतो. त्यामुळे याच्यावर सुधारणा करण्यासाठी सरकारनं हा नवीन कायदा आणला आहे. तर हे सगळं टाळण्यासाठी जो नवीन कायदा आला आहे त्यानुसार जर ट्रक चालकाकडून ॲक्सिडेंट झाला तर त्याला दहा वर्षाचा तुरुंगवास आणि सात ते दहा लाख रुपयापर्यंतचा दंड त्याला भरावा लागणार आहे. तर हा कायदा अतिशय कठोर आहे आणि एकतर्फी आहे असं ट्रक चालकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ते प्रोटेस्ट किंवा आंदोलन करण्यासाठी उभा राहिलेले आहेत. आता जर असं काही झालं तर त्या ट्रक चालकानं अप संबंधित व्यक्तीला म्हणजे अपघात झालेल्या व्यक्तीला जवळच्या दवाखान्यात नेणं अपेक्षित आहे आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये संकल्पना देणं हे अपेक्षित आहे आणि असं जर त्याने नाही केलं तर त्याला पुढील कारवाईस सामोरे जावं लागेल असं या कायद्यातून दिसते. तर यालाच नेमका देशभरातील ट्रक चालकाकडून विरोध होताना दिसतोय. या अगोदरची तरतूद अशी होती की संबंधित ड्रायव्हरला दोन वर्षाचा तुरुंगवास होत होता आणि आता ती तो तुरुंगवास दहा वर्ष होऊन जी रक्कम आहे तीसुद्धा सात ते दहा लाखामध्ये गेलेली आहे. म्हणून सर्व ड्रायव्हर लोक हे प्रोटेस्ट करत आहेत. एकूणच हा कायदा अन्यायकारक आहे, वन सायडेड आहे असं ट्रक चालकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे B P C L, H P C L आणि O O O N G C, I O C ह्या कंपन्या ज्या आहेत यांच्या यांना ऑइल पुरवठा करणाऱ्या चालकांनी हा संप तीन दिवस पुकारलेला आहे. आता देशभरामध्ये जवळजवळ एकोणतीस ते तीस लाख ट्रक ड्रायव्हर आहेत आणि दिवसभरात नाही नाही म्हणलं तरी कोटी दीड कोटी अंतर हे रोजचं कापतात आणि त्याच्यामध्ये आणखी पन्नास एक लाख रुपये लाख लोकंसुद्धा ह्याच्याशी जोडलेले. आता आपण जर हा कायदा ऐकला तर आपल्याला वाटतं की हा बरोबर आहे, हा कायदा केलाच पाहिजे. परंतु हे वरवर जरी असलं तर डीपमध्ये जाऊन विचार केला तर ट्रक ड्रायव्हर जेव्हा गाडी चालवत असतात तेव्हा त्यांचीच चूक असते का, किंवा ॲक्सिडेंट झाला तर चूक ही फक्त चालकाचीच असते का, ट्रक चालकाची, हे पण पाहणं गरजेचं आहे. कधी कधी रोडवर डिव्हायडर्स असतात, लोक छो लेन कटिंग करतात, छोट्याशा जागेतून वाहनं काढण्याचा प्रयत्न करतात, डिवायडरमध्ये जे जागा दिलेली असते रस्ता क्रॉसिंगला तिथूनच गाड्या काढतात किंवा कधी कधी ओव्हरटेक करतात. त्यानंतर हायवेवरती व रस्ते फुटलेले असतात दुसरीकडे जाण्यासाठी, तिथं पण का इंडिकेटर न देता किंवा काही करता गाड्या चालवतात. अशा पद्धतीनं अंधाधुंद गाड्या हे चालवल्या जातात आणि याच्यातून जर ॲक्सिडेंट झाला तर सगळा राग किंवा सगळी चूक ही ट्रक चालकाचीच आहे असं ग्राह्य धरलं जातं आणि पडलेला जो जमाव असतो तिथं जमलेला तोसुद्धा त्या ड्रायव्हरच्याच अंगावर सरसकट येतो आणि त्यामुळे हा जो कायदा आहे तो ते लोकं हातात घेतात, ड्रायव्हरला मारतात आणि त्यामुळे कुठलाही ड्रायव्हर की आज मी एखाद्याला उडवणार, एखाद्याशी एखाद्याचा ॲक्सिडेंट करणार ह्या भूमिकेने तर कधी गाडी चालवतच नसतो. तर अवजड वाहन चालक हा इच्छा असतानासुद्धा तिथून पळून जाण्याचाच मार्ग स्वीकारतो, कारण त्याला त्याच्याच जीवालासुद्धा तिथं थांबल्यावर धोका असतो. तर या सगळ्याला lack of security on road असा आरोप बाल मलकीत सिंग यांनी केला आहे, जे ट्रक चालक संघटनेचे अध्यक्ष आहेत. तर त्यांच्या म्हणण्यानुसार असं काही झालं तर ड्रायव्हर हे पोलिसांच्या कार कारवाईला किंवा इन्व्हेस्टिगेशनला सहकार्य करतात आणि जखमीला देखील नंतर ते मदत करतात, परंतु त्यांच्यावर झुंड येऊ नये आणि त्यांनी ड्रायव्हरवर हल्ला करू नये यासाठी सुद्धा काहीतरी कायदा झाला पाहिजे आणि आत्ता जी अमेंडमेंट केली आहे, कायदा केला आहे, यामध्ये सुद्धा दुरुस्ती झाली पाहिजे असं बाल मलकीत सिंग यांचं म्हणणं आहे. आता ट्रान्सपोर्ट संघटनेचं, ट्रक चालक संघटनेचं असं म्हणणं आहे की या फाईनमध्ये जी दिलेली रक्कम आहे ती जवळजवळ सात ते दहा लाख रुपये आहे आणि एखाद्या चालकाकडे एवढे पैसे जर असते तर तो या लाईनमध्ये येईल कशाला, ट्रक चालवेल कशाला.
आणि ऑलरेडी ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये मॅनपॉवरची कमतरता आहे. जवळजवळ तीस ते चाळीस टक्के मॅनपॉवर ही ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये कमी आहे आणि त्यातल्या त्यात हा कायदा जर अंमलात आला तर मॅनपॉवरचं जे शॉर्टेज आहे ते आणखी कमी होईल आणि नवीन येणारे किंवा जे मॅनपॉवर येणार आहे त्यांच्यासाठीचं जे मोटिवेशन आहे ते सुद्धा कुठंतरी नाहीसं होईल. या तरतुदीमध्ये आणखी एक गोष्ट आहे की धुक्यामुळे जर एखादा ॲक्सिडेंट झाला तर याच्यासाठी सुद्धा जबाबदार हा वाहन चालकच असणार आहे. तर धुक्यामुळे होणाऱ्या अपघाताला वाहन चालक कसा जबाबदार असेल किंवा त्याची याच्यामध्ये काय चूक आहे आणि त्यासाठी सुद्धा त्याला दहा वर्षाचा कारावास आहे. यामुळे हे ड्रायव्हर याच्या विरोधात आहेत. आता या मुद्द्यालाच धरून वाहन चालकांचं असं देखील म्हणणं आहे की अशा प्रकारामध्ये पोलीससुद्धा मॅनेज होतात आणि प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन न करता ड्रायव्हरलाच ते जबाबदार ठरवतात. आता हे सगळं जरी झालं तरीसुद्धा या गोष्टीचा परिणाम हा ट्रान्सपोर्टमध्ये, ट्रान्सपोर्ट सप्लाय चेनवरती तर नक्कीच होणार आहे. येणाऱ्या काळात आता कायद्यामध्ये दुरुस्ती करावा म्हणून जरी हा संप असला तरीसुद्धा त्यामुळे सप्लाय चेन ही खूप डिस्टर्ब होणार आहे आणि येणाऱ्या काळात ट्रक चालक संघटनांचा सेफ्टी ऑन रोड चालकांसाठीच्या उपाययोजना आणि कायद्यामध्ये ज्या दुरुस्त्या किंवा ह्या सर्व सरकारला कराव्या लागणार आहेत. वाढलेली शिक्षा आणि वाढलेल्या दंडाची रक्कम यामुळे रोड ॲक्सिडेंट कमी होतील असं वाटत नाही, असं या क्षेत्रातील तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि उलट यामुळे करप्शन वाढेल असंच काही लोकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.